नमस्कार, मी अजिंक्य आठवले. मी आत्ता शेतावरती आहे आणि आत्ता शेतावरती इकडे आमच्या कोकणामध्ये कडधान्याची काढणी चालू आहे. तर आपल्याबरोबर आता हे प्रदीप पवार हे एक शेतकरी आहेत आणि आज हे आता इथे खाड्यावरती मूग झोडणार आहेत.
आम्ही प्रदीप पवार काचरे.
हा.
नमस्कार. ते काय आता आम्ही पहिले दिवाळीच्या आधी आम्ही मूग पेरतो. आता 1-2 महिने झाले असते.
2 महिने आले.
2 महिने तो मूग सुकतो त्याला सांगायला. आता तरी 5-6 शेती आहे आमची.
किती शेतांना केला होता? 5-6 शेत.
त्याला आता आम्ही मूग केलेला आहे. आता ह्या शेतामध्ये मूग केलेला होता. आता इथं तुरी आहेत, उडीद घेतो, चवळी घेतो, मटकी, वाल अशी पिके आम्ही घेतो.
तुरी आहे.
आता काही तूर आहे, अजून हिरवी आहे.
होतं ते
हे आता शिमग्यापर्यंत म्हणजे होईल.
मटकी वगैरे किती काय केले?
मटकी आता केले, पण ते यंदा पावसामुळे जरा लेट झाली, त्यामुळे बघा हिरवीगार मटकी आहे, काही ठिकाणी झालेली आहे मटकी.
हा. हा. म्हणजे अजून थोडा वेळ आहे मटकी झोडायला.
अजून बराच वेळ आहे. तर ह्यावेळी आमचा मूग लवकर पेरला.
हा.
तिथे आमची बुडलेली होती, म्हणजे त्यामध्ये भात वगैरे काय नव्हतं. आम्ही लवकर ट्रॅक्टर घेतला आणि नांगरला ट्रॅक्टरने, त्यावेळी लवकर मूग झाला.
हा कुठला काय मूग आहे?
त्यामुळे हा लवकर मूग, हा मूग घाटी मूग आहे त्याला.
घाटी मूग आहे.
त्याची सरळ शेंग आहे बघा, ती शेंग आहे ना, ती सरळ असते, त्याला घाटी मूग म्हणतात.
हा. आणि पिकाला वगैरे कसं काय हा?
पिकाला चांगलं आहे.
म्हणजे पिकाला चांगला आहे, म्हणजे भरघोस उत्पन्न आहे त्याचं.
हा, भरघोस होतं. आणि गावठी असते ना, त्याची शेंग बारीक असते, अशी वाकते.
हा.
तो पिकाला चांगला असतो.
आणि दर वगैरे कसा काय असतो?
पण आपल्या महाडमध्ये काय 100 रुपये, 120 रुपये असा.
एवढा मुगाला दर आहे.
पहिले मूग काढण्यासाठी आम्हाला हा खाला काढायला लागतो.
हा, म्हणजे आपण जो आता उभा आहे तो खळ्यावर उभा आहे.
आपण हा खाला आहे, हे बघा, ह्याला खाला बोलतात.
हा.
ती अशी शेतीमध्ये त्या सुरुवातीला आम्ही शेत लावतो, त्याच्यावर मग त्याच्या झाला आम्ही खाला काढण्यासाठी जागा ठेवतो.
हा.
त्याला ते चोथे वगैरे असतात त्याला उकरतो आम्ही आणि त्याच्यावर ओलय करतो आणि ह्या शेणाने सार, त्याच्यामुळे घाण वगैरे येत नाही, खडा माती ही येत नाही आणि झोडायला बरं पडतं, लोट्या बिट्याला बरं पडतं, कडधान्य वगैरे घाण नाही.
म्हणजे जे कडधान्यात घाण वगैरे होत नाही ते.
हा एक मलान झाला ना तर दुसऱ्या मालाला परत शेण आणायचा आणि सारवायचा.
हा. हा. आता मूग कसं झोडतात इथे खळ्यावरती ते आता आपल्याला पाहायला मिळेल.
आता बघा ही कोडाल आहे, त्या कोडालने तयाने ही आम्ही मूग दांडत होतो. दांडतल्यावर काय होते, काही असं करायचं, असं दांडतल्यावर त्याचा पाला आहे ना निघून जातो आणि हे दाण्यातल्या शेंगा ते फुटून जातात आणि ते दाणे खाली पडतात.
मग ते खाली पडतात शेंगा.
आणि नंतर मग असं जास्त झालं तर मग हलवायचं.
हा.
जास्त जर हे केलं ना दांडकला तर मग गुल्यामध्ये घाण होते, म्हणून मोठ्या मोठ्या दांडकून घ्यायचं,
हा. आणि मग त्याचा चुरा पण होत असेल ना?
त्याचा चुरा होतो. मग असं दांडकायची हलवते मग नंतर मग हे असे हे केलं ना काही असे बाहेर काढायचे.
हा.
हे बघा, हे असे हे असे बाहेर काढले ना तर मग ते नंतर काय होतं, हिला दांडकलं पाक तर मग ते काटकं बाहेर बाजूला होतात आणि मग खाली पडतो.
ही शेंग हा मूग खाली पडतो,
आणि ही काड हिला काढ होतात, मग ही काड अशी त्या ढिगाऱ्याकडे फेकून द्यायची, तिकडे जाते.
तिकडे टाकायची.
बाकी हा ती गुरं वगैरे खातात.
ते काड पण उपयोगी येत असेल ना, गुरं खातात.
हो, गुरं वगैरे सगळे खातात. हे असे दांडकं लागतात. म्हणजे कसं हे शेंगा आहेत ना त्या फुटून जातात.
हा
आता ह्याला ऊन कमी पडलंय त्यामुळे जरा आम्हाला दांडकाला त्रास होतो.
मग सकाळची जरा थोडी खार असते त्यामुळे
चांगला सुकलं ना आणि चांगला सुकलं असलं ना आणि तो असं हलवलं ना कोडाल नाही तरी त्याला पाला निघून जातो.
हा पाला खाली पडतो तो. हा तो काय पाला वेगळा एक साईडला वेगळा होतोय आणि शेंगळ वेग साईड,
हे असं. आणि हा कसा काम एकट्याच नाही, दोन माणसं लागतात.
दोन चार लोक लागतात त्याला.
हा, दोन चार लोक लागतात. आता आम्हाला मूग काढायला 18 माणसं झाली
18 माणसं नुसती मूग काढायला झाली.
मूग काढायला.
हा आणि झोडायला वगैरे लागतात ती वेगळी.
आणि आता जोडायला वेगळी काडीचं काम झालेलं आहे. ही काड दांडक आहे, त्याच्यामध्ये हे असे दाणे बाहेर निघणार आणि ही काड आता बाहेर टाकणार, फेकून देणार. ती गुरांच्या कामाची आहेत.
हा ती गुरांना होणार खायला.
हा, आणि त्यानंतर मग परत हे वारी येणार आणि त्यानंतर झोडणार, त्यातनं मग मूग वेगळा होतो. हा वेगळा पाला होतो, ह्या काडीतनं वेगळं मूग निघतात. आम्ही सर्व एकत्र करून दांडकायचे,
आणि शेवटला शेंगळ राहील ते दांडकायची आणि परत मग मुगाला वारा द्यायचा, म्हणजे भास बीस सगळे बाहेर पडत जातात.
परत मग वारी जायचे, निघून जाते. तरी 100-200 किलो होतात, 200-250 किलो.
200 झाले ना, एक मण म्हणजे 100 किलोचं एक मण आहे ना,
हा, 200-250 किलो मूग होतो,
200 किलो होतात तरी.
200-250 किलो मूग होतो आमचा. यावर्षी जर पाऊस आला ना त्यामुळे आमचा फायदा झाला.
हा
तर आमचा काय दांडकून झालेलं आहे गुलू हे मुगाचा टालापाला. त्याचा आता आम्ही वारे देतोय. ह्या पद्धतीने वारा देतात आणि ह्या पद्धतीने वारा असला तर हा पाला आहे ना पुढे जातो,
पाला वेगळा होतो आणि साईडला शेंग वेगळी होते.
शेंग खाली पडते आणि पाला पुढे जातो. त्याच्यामध्ये काय असे दाणे बिणे वगैरे खाली पडतात. ही अशी पद्धत आहे आमची शेतकऱ्याची. हे बघा. पण मुगाला वारा पाहिजे, वाऱ्याने सर्व काम होतं,
वाऱ्याशिवाय काय काम होणार नाही.
वाऱ्याचं काम नाही. हे बघा,
मूग मटकी सगळ्याला असंच.
असंच लागतं. हा वारा दिलेला आहे पहिला तुपाने, वाऱ्यामुळं. तर आता ते वारा देऊन आणि हे दाणे पडलेले आहेत असे, हे दाणे निघतात.
म्हणजे हा असा अख्खा मूग आपल्याला हातामध्ये मिळतो शेतकऱ्याची.
हा असा अख्खा मूग शेतकऱ्याला मिळतो.
हा
आणि तर हे झाल्यानंतर ह्या शेंगा आहेत ना ते दांडकं लागतात त्या.
ही शेंगा दांडकायच्या.
दांडकाच्या. आणि ह्याला पण नंतर ह्या वारेवर असाच वारा देऊन साल्ट साईडला होतात.
वारेवरती धरले की ते साल्ट साईडला होतील आणि अख्खा मुग आहे तो एक साईडला होतो.
आणि मग हे मूग असे निघतात त्याच्यासारखे.
हा.
त्यामुळं हा नंतर पाकळ्या लागतो, घाण वगैरे असते ना, मग ते बाई माणसं घेऊन ते पाकळ्या लागतात.
नंतर हा मूग पण पाकडायला लागत असेल, म्हणजे त्यातला खडा वगैरे साईडला निघतो, माती बिती खडा जो काय असेल तो साईडला होतो.
आणि नंतर मग हे मूग असे आपल्याला मिळतात शेतकऱ्याला.
अख्खे मिळतात शेत.
प्रकारे हे मुगाचे पीक भेटतो. आणि हे नंतर मग हा गुले आहे ना, ह्या गुले आमच्या गाई गुरांना काय घालतात, त्याच्यामुळं गुरांची तब्येत पण चांगली होते. आणि हा गरम असतो, त्यामुळे पावसात त्यांना खायला बरं पडतो.
जे दुभत्या जनावराला आपण गोळी घालतो,
हा दुसरे जनावर असतात, बैल वगैरे, गाई म्हशी, त्यांना हा गोळी खाय घालतात.
म्हशी बिशी गाई जे आहेत.
असे हे मुगाचे पीक आहे. आणि ह्या अशा पिकामुळे आम्हाला हे चार दाणे भेटतात मुगाचे. आणि त्यातून आमचे काय शेत आमच्या वर्षभर राहणारा दाल पाणी होते त्यांनी, आणि त्यातूनच आम्हाला चार धान्य विकायला भेटतात. आणि अशा प्रकारे आमची ही मुगाची झोडणी असते आणि लागवड असते.